नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, Marathi माणूस आणि Marathi भाषेच्या मुद्द्यावरून गेले काही महिने सुरू असलेल्या राजकारणाचा इतका विचित्र शेवट होईल असं कुणालाही वाटलं नसेल, पण ते झाले. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे बंधू एकत्र येण्याच्या मुद्द्यावरून गेले काही महिने खूप राजकारण झालं. Marathi माणूस हा त्यासाठी केंद्रस्थानी ठेवण्यात आला. हे दोन बंधू एकत्र आले तर आणि तरच Marathi माणसाचं काहीतरी भलं होईल, नाहीतर ही Marathi माणसाची शेवटची निवडणूक अशी भीती दाखवण्यात आली. मीडियानेही या सगळ्या परिस्थितीला खतपाणी घातलं. ठाकरे बंधू म्हणजे महाराष्ट्र असं चित्र याच मीडियाने उभं केलं. त्यानंतर महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्या. विशेषतः मुंबई महानगरपालिकेवर ठाकरे बंधूंचं लक्ष होतं, पण ती महानगरपालिका त्यांना जिंकता आली नाही. ठाकरे ब्रँडचा महापौर बसवण्याचं त्यांचं स्वप्नही पूर्ण होऊ शकलं नाही. अखेर Marathi माणूसच महापौरपदी बसला, पण तो भाजपचा. हे राजकारण भाजपा, Eknath Shinde यांची शिवसेना यांच्या विरोधात होतं. फडणवीस शिंदे यांना Marathi द्वेष्टे, Marathi विरोधी ठरवण्यापर्यंत उबाठा शिवसेना आणि मनसेने आणि मीडियाने सुद्धा प्रचार केला. महायुतीने निवडणूक जिंकू नये म्हणून रात्र वैऱ्याची आहे असा प्रचारही केला गेला. राजकारण शिगेला पोचलं. उद्धव ठाकरे म्हटल्याप्रमाणे आता तू राहशील किंवा मी राहीन इतकं ते ताणलं गेलं. पण नंतर भलताच ट्विस्ट या राजकारणाला मिळालाय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत आपण पाहिलेच की Eknath Shinde यांच्या शिवसेनेचा महापौर झाला. तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नगरसेवकांनी थेट Eknath Shinde यांचे पुत्र आणि खासदार श्रीकांत शिंदे यांची भेट घेत पाठिंबा दिला. तेव्हा Marathi माणसाच्या हितासाठी झटणाऱ्यांची तोंड पाहण्यासारखी झाली. ज्यांच्या विरोधात निवडणूक लढवली, ज्यांना मराठीचं शत्रू ठरवलं, त्यांनाच पाठिंबा देण्याची वेळ मनसेवर आली. उबाठाचे प्रवक्ते संजय राऊत हे त्यावेळी राज ठाकरेंना भेटले होते. नाईलाजाने मनसेला पाऊल उचलावं लागलं असं संजय राऊत म्हणाले होते. पण दुसऱ्यांदा मनसेचा नाईलाज झाला. नाशिक महानगरपालिकेत मनसेचा एकच नगरसेवक जिंकला, पण त्या नगरसेवकाला भाजपा शिवसेना युतीने आपल्यासोबत घेतलं. मयुरी पवार या नगरसेविका म्हणाल्या की आम्हाला वरून आदेश येतात तसं करावं लागतं. मुंबई महानगरपालिकेत मात्र मनसेने कठोर भूमिका घेतली. मनसेचे 6 नगरसेवक निवडून आलेले असताना चर्चा रंगली की मनसे महायुतीला इथेही पाठिंबा देणार. पण राज ठाकरेंनी स्पष्टपणे सुनावलं की आम्ही पाठिंबा देणार नाही. तेव्हा पत्रकारांनी म्हटलं की सूत्रांकडून असं कळतंय की पाठिंबा दिला जाणार आहे. तेव्हा राज ठाकरे म्हणाले की मी सांगतोय ना, पाठिंबा देणार नाही. या सगळ्या घडामोडीत उबाठा शिवसेना मात्र आपल्या भूमिकेवर अटळ असल्यासारखं चित्र होतं. मात्र मनसेच्या भूमिकेबाबत त्यांची अळीमिळी गुपचिळी होती.
यांचा नाईलाज होत असल्यामुळे उबाठा शिवसेनेचाही नाईलाज झाला. मात्र परिस्थितीच अशी आली की उबाठा शिवसेनेचा निर्धार डळमळीत झाला. चंद्रपूर महानगरपालिकेत काँग्रेसने सर्वाधिक जागा जिंकल्या, त्यामुळे काँग्रेसचा महापौर होणार ही काळ्या दगडावरची रेघ होती. पण उबाठा शिवसेनेशी काही केल्या नीट चर्चाच होत नव्हती. आम्हाला महापौरपद हवं असं ठाकरेंच्या शिवसेनेचं म्हणणं होतं. काँग्रेसचे पद द्यायला तयार नव्हतं. त्यातच चंद्रपूर काँग्रेसमधला संघर्ष उफाळून आला. विजय वडेट्टीवार आणि प्रतिभा धानोरकर यांच्यातून विस्तव जात नसल्याचं चित्र होतं. दिल्लीतील श्रेष्ठींपर्यंत प्रकरण गेलं, पण काही झालं नाही. ठाकरेंच्या शिवसेनेची धाकधूक वाढत होती. भाजपा शिंदेंची शिवसेना यांचे 24 नगरसेवक होते. त्यांनी प्रतीक्षा केली. 25 दिवस हा खेळ सुरू होता. अखेर उबाठा शिवसेनेचा धीर खचलाच. त्यांनी भाजपासोबत जाण्याचं ठरवलं. मतदान झालं आणि महापौर झाला भाजपाचा. भाजपासोबत महापौरपद वाटून घेण्यात ठाकरे गटाला यश आलं. 1.25 वर्ष भाजपचा महापौर आणि नंतर उबाठाचा. शेवटी उबाठा शिवसेनेचाही नाईलाज झाला मनसेप्रमाणे. काँग्रेसची वाट पाहिली, पण काँग्रेसमध्ये सुंदोपसुंदी इतकी होती की उबाठा शिवसेनेला भाजपाने दिलेली ऑफर मान्य करावीच लागली. काँग्रेसच्या हातून चंद्रपूरची हातातोंडाशी आलेली सत्ता घालवावी लागली. पण मुद्दा तो नव्हता. इथे पहिल्यांदाच उबाठा शिवसेनेचा नाईलाज झाला आणि त्यांना भाजपाला पाठिंबा द्यावा लागला. एकूणच दोन्ही ठाकरे बंधूंनी महायुतीला वेगवेगळ्या ठिकाणी नाईलाजाने पाठिंबा दिला हे स्पष्ट झालं. हे सगळं विकासासाठी होत आहे असं सांगायला दोन्ही बंधू विसरलेले नाही. पण या सगळ्यात गोची झाली ती मीडियाची. इतके महिने Marathi माणसाच्या हितासाठी ज्यांनी ठाकरे बंधूंना डोक्यावर घेतलं ते कुठेही एकत्र दिसले की त्यांच्या बातम्या केल्या. मग बारशाचा कार्यक्रम असो की लग्नाचा, ठाकरे बंधू एकत्र आले रे आले की त्याची बातमी होत असे. भाजपा शिंदेंची शिवसेना हे मीडियाचेही शत्रू बनले होते. त्यांना पाडलंच पाहिजे यासाठी मीडियाही कंबर कसून उभी होती. मात्र शेवटी या सगळ्या राजकारणाला बघा असं वळण मिळालं. दोन्ही ठाकरे बंधू मीडियाचे सगळे प्रयत्न गुंडाळून ठेवत महायुतीत विलीन सुद्धा झाले. त्याला आता मीडियाने घोडेबाजार असं नाव देत ठाकरे बंधूंना क्लीन चिट द्यायला सुरुवात केली. पण प्रश्न हा निर्माण होतो की ज्या Marathi माणसाच्या हितासाठी, Marathi भाषेच्या रक्षणासाठी ही एकजूट झाली, त्यांचा इतका नाईलाज कशामुळे झाला असेल? विकासासाठीच कल्याण, डोंबिवली, नाशिक आणि आता चंद्रपूरमध्येही एकत्र यायचं होतं, तर मग ते आधीच का एकत्र आले नाही? आधी जो Marathi भाषा, Marathi माणूस यांचा कळवळा होता तो अचानक या 3 महानगरपालिकात नाहीसा कसा झाला? Marathi भाषा संपवून हिंदी लादणाऱ्यांशी युती करण्याची वेळ का आली?
Marathi माणसासाठी रात्र वैऱ्याची असताना त्या वैऱ्याशीच संधान कसं काय साधलं गेलं? अशा एक ना अनेक प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार आहेत. प्रचारादरम्यान जी घणाघाती भाषणं झाली त्या टाळ्या आता हवेतच विरलेल्या आहेत. मुळात हा सगळा खेळ मीडियाने खेळला होता. महेश मांजरेकरांनी राज ठाकरेंची मुलाखत घेतल्यानंतर त्यातल्या एका वाक्याच्या आधारे दोन बंधूंनी आता एकत्र यायला हवं असा आग्रह धरला गेला. मग वरळीतील डोममध्ये शेवटी दोन बंधू एकत्र आले. अनेक मीडिया हाऊसेसमध्ये पत्रकार आनंदाने चित्कारले होते. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत काही करून ठाकरे बंधूच आले पाहिजेत यासाठी आटापिटा केला गेला. भाजपा शिवसेनेचं सरकार आलं तर Marathi माणूस हद्दपार होईल, मुंबई महाराष्ट्रापासून तुटेल वगैरे सांगणारे आता मात्र गप्प आहेत. ज्या भाजपा शिवसेनेमुळे मुंबई महाराष्ट्रापासून तुटेल अशी भीती दाखवणारे उबाठा आणि मनसे हे आता त्या दोघांसोबतच सत्तेची फळं चाखणार आहेत. अर्थात त्यामागे विकासाचं स्वप्न आहे हे विसरून चालणार नाही. विकास करायचा तर तडजोड करावीच लागते. एकदा का विकासाचा विचार केला की मग मराठीचं काय होईल याची भीतीही राहत नसावी. खरं तर स्थानिक स्तरावरचं राजकारण वेगळं असतं असं म्हणतात, पण ते तेव्हा असतं जेव्हा शत्रुत्व नसतं, केवळ असतो तो राजकीय विरोध. इथे मात्र ठाकरे बंधू आणि महायुती हा राजकीय विरोध नव्हता, तर ते शत्रुत्व होतं. लोकांच्या मनात ते शत्रुत्व निर्माण केलं गेलं. मीडियाने जे नेपथ्य उभारलं ते आता सगळं मोडून पडले. निवडणुकीपूर्वीचा हा फक्त एक प्रयोग होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.